नमस्कार मित्रांनो, N S B digital Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पीक विमा, दुष्काळ दुष्काळ अनुदान तसेच नुकसान भरपाई आपल्या डी बी टी खात्यामध्ये जमा होणार आहे. तर ते डी बी टी खातं कोणतं हे बघण्यासाठी आधी आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण घरबसल्या डी बी टी आधार संलग्न बँक खाते कोणते हे आपण घरबसल्या आपल्या मोबाईलमधून बघू शकता. चला तर मग बघूया. गुगल ब्राउझर ओपन करून घ्या. व्हिडिओ कोणत्याही प्रकारचा स्किप करू नका मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा. यू I D I नाव हे सर्च करा. सर्च केल्यानंतर एक नंबरची जी वेबसाईट आहे, भाषा निवडून घ्या. निवडून घेतलं. इथं बघा my Aadhaar U I D I government इथं यायचं आहे. इथं लॉग इन बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आपला आधार नंबर टाकून घ्या. कॅपचा जसा तसा टाकून घ्यायचा आहे. आणि log in with O T P, आपल्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावर एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. ओ टी पी टाकून घ्या. ओ टी पी आलेला आहे, ओ टी पी आपण टाकून घेऊ. ओ टी पी टाकल्यानंतर लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असं आपल्याला डॅशबोर्ड दिसेल. त्याच्यानंतर खाली यायचं आहे, बँक सीडिंग स्टेटस या बटनावर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला D B T link bank दाखवली जाईल. Congratulation, your Aadhaar bank mapping has been done. तर इथं आपल्या बँकेचं नाव असेल आणि बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह ही अशा प्रकारे इथं D B T link bank दाखवली आहे. या बँकमध्येच आपला येणारा पीक विमा असो, दुष्काळ अनुदान तसेच नुकसान भरपाई याच बँकेमध्ये जमा होणार आहे. धन्यवाद मित्रांनो.